डॉक्टर babasaheb ambedkar यांना स्वतःच्या देशात बदनाम करण्याचे षडयंत्र आहे. त्यांना दुय्यम ठरवून दूषित वातावरण तयार करण्याचे कुटील कारस्थान आहे. हा कार्यक्रम बंद पाडण्याची आता गरज आहे. तथागत गौतम बुद्धाला देखील अशाच प्रकारचे बुद्धिभेद करून त्यांच्या धम्माला हद्दपार या मनुवादी प्रवृत्तीनेच केले होते. आताही जगाच्या पाठीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांएवढे अनुयायी कोणालाही लाभलेले नाहीत. जेवढ्या उत्साहाने त्यांच्या बाबतीतचे कार्यक्रम देशातच नव्हे तर संपूर्ण जगात साजरे होतात, तेवढे भाग्य कोणत्याही भारतीय नेत्यास लाभले नाही. त्यांच्या अनुयायांमध्ये दिवसेंदिवस वाढच होत आहे. म्हणूनच या बुद्धिभेदी लोकांची भंबेडी उडाली आहे. म्हणूनच त्यांचे तथाकथित सुपीक मेंदू अशी नवनवीन कावेबाज षडयंत्रे रचित आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्याची कोणतीही संधी सोडत नाहीत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोलंबिया विद्यापीठाने शंभर विद्वानांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर ठेवले, ज्यांच्या सामाजिक कार्याची तुलना कुणीही करू शकत नाही, अगदी अल्पावधीतच त्यांनी दलित, पीडित, शोषित व उपेक्षित समाजाला प्रगतीपथावर नेऊन पोहोचवले, ज्यांना घटना समितीमध्ये प्रवेश मिळू नये म्हणून त्यांनीच म्हटल्याप्रमाणे दारे नव्हे तर खिडक्याही बंद करून घेतल्या होत्या, फक्त एकट्यानेच लिहिली, त्यांनाच या देशात दुय्यम ठरवून अवमान करण्याचे हे षडयंत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या व्यक्ती स्वातंत्र्यामुळे हे लोक असे करून समाजात दुही माजविण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेत. जगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महान म्हटले, त्याच बाबासाहेबांना आमच्या इथले लोक राष्ट्रपुरुष मानायला तयार नाहीत. त्यांना दलितांचा नेता असे संकुचित अभिनाम दिले आहे. आता आंबेडकरी जनतेने सावधान व्हावे. प्रज्ञासूर्य, क्रांतीसूर्य असलेल्या बाबासाहेबांना मोठे किंवा महान ठरविण्याचा कोणताही नैतिक अधिकार अशा षडयंत्रकारी लोकांना नाही. आपण सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत भावनिक होऊन त्यात स्वतःला लोटून देतो आणि त्यातच आपले नुकसान होते. नेमके हेच दुष्ट ह्या लोकांना हवे आहे. आपला एक एक माणूस डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रेरणेने प्रगतीपथावर चढत आहे. या प्रगतीच्या आड काटेरी कुंपणे टाकण्याचे षडयंत्रे अनेक लोक करत आहेत. अनेक भावनिक मुद्दे समोर आणून समस्त आंबेडकरी जनतेला गुंतवून ठेवायचे आहे. म्हणूनच समस्त आंबेडकरी जनतेला आमचे आव्हान आहे की त्यांनी अशा भूलपाथांना बळी पडू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सात कोटी अस्पृश्यांच्या हक्कांपेक्षा महात्मा गांधी यांच्या प्राणाला प्राधान्य दिले.
पुणे करारावर सही करून त्यांना जीवदान दिले. हजारो वर्षाची जुनी परंपरा आपल्या लेखणीच्या सामर्थ्याने नष्ट करून जाती व्यवस्थेला खिंडार पाडण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले आहे. भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जाती व्यवस्था नष्ट केली आहे. भारतात दलित लोकांना पूर्वीपेक्षाही हीन वागणूक देण्यात येत होती. त्यांना माणूस म्हणून जगण्याची शक्ती बाबासाहेबांनी दिली आहे. या कामाला भारतातच नाही तर जगात कोठेही तोड नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील संपूर्ण माहिती लेखक प्राध्यापक शिरीष कांबळे यांच्या आंबेडकरी चळवळ दिशा दर्पण या पुस्तकामधून घेतलेली आहे. या पुस्तकामध्ये लेखकाने हा लेख दैनिक बहुजन महाराष्ट्र दिनांक एकोणीस जुलै दोन हजार बारा व वीस जुलै दोन हजार बाराला प्रकाशित केलेल्या लेखावरून घेतलेली आहे.